शिंदे यांना आव्हान देण्यासाठी ठाकरे गटाकडून शिवसेनेक पुढे सरसावले लोकसभा निवडणुकीनंतर सर्वच पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेत कोपरी पाचपाखाडी या ठिकाणाहून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात रणशिंग भुंकलं जात आहे शिंदे यांना आव्हान देण्यासाठी ठाकरे गटाकडून शिवसेनेक पुढे सरसावलेत कोपरी पाचपाकाडी विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाकडून प्रदीप अभिमन्यू शेंडगे यांचं नाव चर्चेत आहे सेनेच्या सर्व नेत्यांना निवेदन देऊन एकनाथ शिंदे यांच्या विरोधात त्यांना उमेदवारी द्यावी असं आवाहन त्यांनी केलंय प्रदीप शेंडगे ठाकरे गटाचे ठाणे उपशहर प्रमुख या पदावर कार्यरत आहेत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना विधानसभा निवडणुकीसंदर्भातील निवेदन देण्यासाठी भेटीघाटी त्यांच्या निवासस्थानी आलेल्या आहेत प्रथम तुम्ही सर्वांना महाराष्ट्र मी आज इथे आलो आहे संजय राऊत साहेबांना निवेदन देण्यासाठी की जे आमचे मुख्यमंत्री आहेत कोपरी पाच पाकाडीचे त्यांच्या विरोधात मी पहिलेही उठाव केला होता आणि आताही परत एकदा उठाव करतो आहे की ज्याची सुरुवात ठाण्यातून कोपरी पाच पाचपाकडेतून झाली होती तर अंतही आम्ही कोपरी पाच पाकडीतूनच करणार आहोत म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांच्या विरोधात आज इलेक्शनचा मी रणशिंग फुंकतोय आणि ह्या बाबतीमध्ये आमची सन्माननीय संजयरावसाहेब यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली आणि ते पुढील वाटचालीसाठी किंवा रणनीसाठी ते पुढील आम्ही पुढे पुन्हा त्यापैकी भेट घेत राहू आणि पक्षाचा आदेश असेल तर आम्ही नक्कीच यामध्ये त्यांना आम्ही कोकडी पाचवणार नाही नक्कीच त्यांना आम्ही मात देऊ प्रथमतः मी जेव्हा ठाण्यामध्ये जे पक्ष पक्षफुटी झाली त्याच्यानंतर सर्वप्रथम मी उद्धवसाहेबांच्या समर्थनार्थ ठाण्यामध्ये प्रथम मी बॅनर लावला त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्याच्यानंतर माझ्यावर बरेचसे काही गोष्टी माझ्या बॅनर दोन एक तासामध्ये उतरवण्यात आला बऱ्याचशा गोष्टी माझ्या ते घडल्या मी ते तुम्हाला सांगू इच्छितो नाही पण अशा बऱ्याचशा गोष्टी घडलेल्या आहेत आता मी प्रथम तर सर्वात प्रथम आम्ही सन्माननीय संजयराव साहेब यांना भेटलेले आहोत त्याच्यानंतर आम्ही उद्धवसाहेब ठाकरे यांची पण भेट घेणार आहोत नंतर ठाण्याचे आमचे नेते श्री विचारे साहेब आमचे जिल्हा प्रमुख श्री केदारजी साहेब आणि आमचे शहर प्रमुख श्री प्रदीपजी शिंदे साहेब यांनाही आम्ही लेटर देणार आहोत निवेदन देणार आहोत मला असं वाटतं की मी माझ्या पक्षाची भूमिका मांडण्याचं काम करतोय बाकी सर्वस्व निर्णय पक्षश्रेष्ठींचा असेल पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील तो आम्हाला सर्वांना मान्य असेल आणि आम्ही त्या पक्षाच्या निर्णयाच्या विरुद्ध आम्ही काही करणार नाही आणि आम्ही पक्षाच्या संघटनेचं काम तेवढ्याच जोमाने आणि जोराने करू कशा प्रकारचं वातावरण आहे त्या विधानसभेचं लोकसभेच्या निवडणुकीनंतर लोकसभेच्या निवडणुकीनंतर तिथलं वातावरण जे आहे हे फार म्हणजे अंडर प्रेशर बरेच कार्यकर्ते आहेत की आपल्यावर काही केसेस होतील का आपल्यावर काही गुन्हे दाखल होतील का अशा बऱ्याचशा गोष्टी त्या विभागात चालू आहेत बरेचसे उद्योग गटांचे जे आपले कार्यकर्ते आहेत किंवा पदाधिकारी आहेत त्यांना बऱ्याच गोष्टीमध्ये अडकवण्याचा प्रयत्नही करण्यात येतो आहे तुमच्यावर देखील दबाव येऊ शकतो काय होऊ शकतो दबाव येऊ शकतो पण आला तरी असल्या दबावांना आम्ही भीक घालत नाही आणि आम्ही घाबरत नाही आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि पदावर त्यामुळे आम्ही असल्या धमक्याने बी घालणार नाही तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी